सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी.
वास्तविक पाहता शिरवळची बाजारपेठ झपाट्याने वाढती आणि त्याचबरोबर वाहनांची संख्यासुद्धा अधिक होती आणि लोकांना रहदारीसाठी ज्येष्ठ, लहान मुलं यांना जाताना, रस्त्यावर जाताना अतिक्रमणाचा भरपूर त्रास होता. वास्तविक पाहता ग्रामपंचायतीचे जे दीडशेपेक्षा जास्त एकशे एक्कावन्न गाळे आहेत, एकशे एक्कावन्न गाळ्यांधारकांना आम्ही नोटिसा दिल्या होत्या, अतिक्रमण करू नका, भाडं वेळेवर भरा, अशा वेळोवेळी नोटिसा दिल्यात, तोंडी लेखी सूचना दिल्यात आणि त्यांना विनंत्या केल्या, बऱ्याच वेळा दरडावून पण सांगितलं, पण त्याच्यावर कुठलाच परिणाम झाला नव्हता. म्हणून आज आज हा थोडासा जड असा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला आणि ते सात दुकानं आम्ही सील केली, जी वारंवार वाहतुकीस अड अडथळा आणत होती आणि त्यांचे वैयक्तिक हेवेदाव्यात त्यांचे भांडणं तंडणांचे पण बरेचसे केसेस पोलीस स्टेशन ग्रामपंचायतीकडे येत होत्या, म्हणून ते नाईलाजास्तव आम्ही ते गाळे सील केले आणि तमाम अतिक्रमण धारकांना याची चपराक नक्कीच बसले आहे बसलेली आहे. व प्रत्येकाने रोजगार हा केला पाहिजे, कुणाच्या रोजगारावर आम्ही हे बंधन घालत नाही, परंतु एक चांगल्या मार्गाने आणि लोकांना त्रास न होता आपला व्यवसाय वृद्धी नक्कीच करावी या मताचा मी आहे. आणि आजच्या कारवाईबद्दल खरंच मी सर्व शिरवळकर पण खुश आहेत आणि मी पर्सनली आजच्या कारवाईबद्दल खूप समाधानी आहे. मी हे सर्व श्रेय माझ्या ग्रामपंचायत टीमला, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस प्रशासन आणि सर्व शिरवळकरांना देऊ इच्छितो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रत्येकाने रोजगार व्यवसाय हा सनदशीर मार्गाने आणि चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. त्यात अतिक्रमण करून किंवा उगाच बकालपणा करून गावाच गावाचं विद्रुपीकरण करण्याचं काम करू नये. चांगल्या मार्गाने व्यवसाय करावा, रोजगार करावा, एवढंच माझी इच्छा आहे.
आता आपण जे अ, सात गाड्या जे सील केलेले आहेत नाही का, तर त्यावर आपली अ, पुढं काय कारवाई असेल?
अजून त्या त्या संदर्भात खूप तातडीने आम्ही ग्रामपंचायतीची काल मिटिंग घेऊन निर्णय घेतला. याच्यावर पण पुन्हा भविष्यात त्याबद्दल काय करायचं याच्यावर पण ग्रामपंचायतीची एक सविस्तर मिटिंग घेऊन सर्वच गाळ्यांच्या बद्दल एक धोरण ठरवणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.